आज विसर्जित होणाऱ्या गणरायाला मी नमन करतो, वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित या नगरीचे प्रथम नागरिक छत्रपती कानोडे साहेब जे आत्ताच गेलेले आहेत, त्याचबरोबर या नगरीचे PI साहेब चंद्रशेखरजी कदम, त्यांचे सहकारी कराळे साहेब, भोसले साहेब, या नगरीचे त्याचबरोबर या आदर्श माळी गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, सुजान जाणकार पदाधिकारी, आज आपण गणरायाचं विसर्जन करत आहोत. गेली 10-11 दिवस आपण अतिशय वेगवेगळे उपक्रम आपण या माध्यमातून घेतले. खरं म्हणजे मला या ठिकाणी आनंद होतोय की गणेश विसर्जनामध्ये किंवा हे गणेश जो पर्व आहे 10-11 दिवसांचा, या पर्वामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या, त्यांच्या करिअरसाठी काहीतरी व्हावं म्हणून तुम्ही त्यांना संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे पहिला नंबर येणं खूप सोपं असतं, परंतु ते सातत्यानं टिकवणं खूप अवघड असतं. मुळे साहेबांनी जसं सांगितलं तसं गेली 60-62 वर्षाची परंपरा तुम्ही कायम ठेवलेली आहे आणि या शहराला गणेश विसर्जनामध्ये कुठलंही गालबोट न लागू देता तुम्ही जी परंपरा जोपासलेली आहे ती वाखाणण्याजोगी आहे, ती कौतुकास्पद आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आदर्श गणेश मंडळ, आदर्श माळी गणेश मंडळाचे मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे या गणेश विसर्जनामध्ये वेगवेगळे काही विघातक गोष्टी मध्ये शिरतात, तसं न होऊ देता कराळे साहेबांनी अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे की ही मिरवणूक अतिशय शांततेने निघावी, यामध्ये कुठलंही गालबोट लागू नये. आपल्या शहराचा जो चांगला गौरवशाली इतिहास आहे तोही पुढे चालू ठेवावा, चांगल्या परंपरा चालू ठेवाव्यात. यानंतर तुम्ही वेगवेगळे उपक्रम वेगवेगळ्या वर्षी घेतलेलेच आहेत, परंतु पुढच्या वर्षी देखील या उपक्रमामध्ये अधिकाधिक भर पडून आपण चांगलं काम या ठिकाणी करूयात. आणि अर्धापूर शहरामध्ये या प्रसंगी आपण काही संकल्प करण्याची आवश्यकता आहे. या शहराला आपण अतिशय स्वच्छ सुंदर शहर बनवून आपल्याला या शहराचं नाव नावारूपाला आपण आणू शकतो. त्या प्रसंगी नगर परिषदेकडून जितके काही आव्हान आपल्याला केले जातील त्या आव्हानाला एक सुजाण नागरिक म्हणून आपण प्रतिसाद द्यावा. त्याचबरोबर आता आमच्या तलाठी कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ई पीक पाहणी, आपण म्हटलं की 1-2 तारखेला आपल्याकडे नैसर्गिक आपत्ती झाली, त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सर्वांना अनुदान देण्यासंदर्भात, नैसर्गिक सानुग्रह देण्यासंदर्भामध्ये आपण पंचनामे केलेले आहेत, सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत. आता फक्त याद्या बनवण्याचं काम चालू आहे. तर ज्या लोकांनी ई पीक पाहणी केलेली नाही त्या सर्व लोकांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. खरं म्हणजे 14 सप्टेंबर पर्यंत त्याची अंतिम मुदत होती, परंतु ही मुदत वाढवण्यात आलेली आहे, 23 तारखेपर्यंत करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी आवाहन करतो की ई पीक पाहणी करावी, जेणेकरून कुठल्याही अनुदानापासून वंचित आपला कुठलाही शेतकरी राहणार नाही. खरं म्हणजे खूप वेळ झालेला आहे, बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु वेळेअभावी आणि गणेशाचं विसर्जन वेळेमध्ये व्हावं आणि या शहराची जी परंपरा आहे ती परंपरा अबाधित राहावी यासाठी मी माझे शब्द आटोपते घेतो आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अजून एक सांगायची गोष्ट अशी राहिली, जेव्हा मी आल्यानंतर जे भजनी मंडळांनी, शिनगारे भजनी मंडळांनी, केशवराज भजनी मंडळांनी जे गर्जा महाराष्ट्र माझा जो अतिशय सुंदर महाराष्ट्र गीत गायलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी त्यांच्याकडून एक शब्द घेतो की यानंतर जेव्हा जेव्हा शासकीय कार्यक्रम होईल आणि जेव्हा मी तुम्हाला आठवण करेन त्यावेळेस आपली सेवा आणि आपला वेळ आमच्या शासकीय कार्यक्रमाला द्यावा, एवढं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आदर्श माळी गणेश मंडळाचे जेवढे काही पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि गणेश विसर्जनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.